अमळनेर नगर परिषदेने धुळे रस्त्यावरील अतिक्रमित टपऱ्या आणि हातगाड्या हटवल्या आहेत. सहा टपऱ्या पालिकेत जमा करण्यात आल्या आहेत. शहरातील पाचपावली देवी मंदिराजवळ पोलीस कवायत मैदानावर महसूल आणि प्रशासकीय इमारत बांधली जात आहे. काही टपरीधारकांनी आधीच धुळे रस्त्यालगत टपऱ्या टाकून जागा सांभाळून ठेवल्या होत्या, तर काहींनी फुटपाथ देखील सांभाळून आपला व्यवसाय सुरू केला होता. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होत होती. पायी चालणाऱ्यांना देखील जागा मिळत नव्हती. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी अतिक्रमण विभागाला अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या. अतिक्रमण विभाग प्रमुख राधेश्याम अग्रवाल, विकास बिराडे, अविनाश बिराडे, जीतू चावरिया, यतीन चव्हाण, भूषण चव्हाण, सुनील संगेले यांनी पंधरा टपऱ्यांचे अतिक्रमण काढून टपऱ्यांचे हातगाड्यांचे साहित्य स्वतः काढून घेतले, तर सहा टपऱ्या ट्रॅक्टरमध्ये भरून पालिकेत जमा केल्या आहेत. पालिकेने केलेल्या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले आहे. अमळनेर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी तालुका काँग्रेसने निवेदनाद्वारे केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्यावी व पांदन रस्त्यांचे दुरुस्तीचे काम तात्काळ सुरू करावे, नजर आणेवारी वास्तविकतेला धरून कमी करावी, शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदनावर तालुकाध्यक्ष भागवत सूर्यवंशी, गजेंद्र साळुंके, मनोज पाटील, संदीप घोरपडे, प्रवीण जैन, महेश पाटील, ॲडव्होकेट गिरीश पाटील, प्राध्यापक श्याम पवार आदींच्या स्वाक्षरी आहेत. अमळनेर शहरातील इंदिरा गांधी भवन येथे लायन्स क्लब ऑफ अमळनेरतर्फे सेवा सप्ताह उपक्रमाअंतर्गत महसूल व पोलीस विभागाचे कर्मचारी, होमगार्ड तसेच नगर परिषदेच्या अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. तीन ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी बारा या वेळेत झालेल्या या शिबिरात B P, random blood sugar, haemoglobin, स्त्रीरोग तपासणी, नेत्र तपासणी, फिजिओथेरपी तसेच हृदयरोग तपासणी करण्यात आली. या शिबिरात doctor Sandeep Joshi, doctor Nikhil Bahugune, doctor Yusuf Patel, doctor Milind Navsarikar, doctor Sumit Suryavanshi, doctor Narendra Mahajan, doctor Pankaj Chaudhari, doctor Ravindra Jain, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्ना पाटील तसेच फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ऋतिक कोठारी यांनी तपासणी केली. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, नायब तहसीलदार सी यू पाटील उपस्थित होते. शिबिरात दोनशे वीस कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला. लायन्स क्लब अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, सेक्रेटरी महेंद्र पाटील, खजिनदार Nitin Vinsurkar, project chairman doctor Kishor Shah, doctor Ravindra Jain यांच्यासह लायन्स क्लबचे सदस्य योगेश मुंदडा, विनोद अग्रवाल, महावीर पहाडे, शेखर धनगर, पंकज मुंदडा उपस्थित होते.
अमळनेर शहरातील मंगळग्रह मंदिर परिसरातील रहिवाशी लान्स नायक विजय किरण संदानशिव हे भारतीय सैन्य दलातून सतरा वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले आहेत. अमळनेर शहरात आगमन झाल्यानंतर संदानशिव यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सेवापूर्ती झाल्याने मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. उपस्थित यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, माजी नगरसेवक नरेंद्र रामभाऊ संदानशिव, शिरपूरचे माजी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील खेडी बुद्रुक प्रगणे डांगरी येथील शेतकऱ्यांच्या मका पिकांना दाणे न लागल्याने शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. याबाबत शेतकऱ्यांनी आमदार अनिल पाटील यांच्याकडे तक्रार केल्याने आमदार पाटील यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना याबाबत पत्रव्यवहार केला आहे. खेडी येथील शेतकरी सुदाम पाटील, विश्वास पाटील, गोटूसिंग परदेशी, ज्ञानेश्वर पाटील, गोकुळ पाटील यांनी ॲडव्हाटा कंपनीचे मका बियाणे खरेदी केले होते. जून महिन्यात शेतात मका लागवड करण्यात आली होती. मात्र मका पिकाला दाणेच आले नसल्याने संबंधित शेतकऱ्यांनी दहा सप्टेंबर रोजी तालुका कृषी कार्यालयात तक्रार केली होती. गोकुळ भास्कर पाटील यांनी अमळनेर शहरातील श्री गणेश ॲग्रो एजन्सी येथून बॅच नंबर अठ्ठेचाळीस शून्य एकावन्न मका बियाणे खरेदी केले होते. तर इतर शेतकऱ्यांनी तालुक्यातील वेगवेगळ्या कृषी केंद्रावरून मका बियाणे खरेदी केले होते. दरम्यान बाधित शेतकऱ्यांच्या शेती क्षेत्राला उपविभागीय कृषी अधिकारी सी डी साठे, तालुका कृषी अधिकारी सी जे ठाकरे, कृषी विद्यापीठाचे प्रतिनिधी हेमंत बाहेती, एस पी वानखेडकर यांनी मका पिकाची पाहणी करत पंचनामा केला. चांदणी कुऱ्हे गावात महात्मा गांधी जयंतीनिमित्त सरला फाउंडेशन तसेच कुऱ्हे खुर्द ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने गावाचा परिसर स्वच्छ करण्यात आला. ग्रामस्थांनी सरला फाउंडेशनचे अध्यक्ष सुभाष सूर्यवंशी व मेजर विजय सूर्यवंशी यांचे आभार मानले. यावेळी किशोर चिकाटे, समाधान पाटील, रघुनाथ धनगर, सागर पाटील यांच्यासह ग्रामस्थ, महिला यांनी सहभाग घेतला.